श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. महिलांचा सर्वात आवडता सण म्हणजे मकर संक्रांत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीविषयी थोडीशी माहिती. मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी कोणत्या रंगाची साडी घालावी व कोणत्या रंगाची चुकूनही साडी घालू नये, संक्रांतीचे कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी सर्व महिला बांगड्या भरत असतात, तर कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या अजिबातही बांगड्या भरायच्या नाहीत, बांगड्या भरताना कोणत्या नियमाचं पालन करायचं आहे आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या भरायच्या आहेत, ही अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या दिवशी मकर संक्रांत आलेली आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण उत्साहाने साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेकडूनच उगवतो पण थोडा उत्तरेकडून झुकल्यासारखा दिसतो. म्हणूनच या संक्रांतीपासून वातावरण थंडी जी आहे ती थोडी थोडी कमी होत जाते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा थोडा थोडा मोठा होत जातो आणि रात्र छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दानधर्म करणं या सगळ्यांनाच विशेष महत्त्व असतं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा सण मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना एकत्र होऊन तिळगुळ देऊन आनंद साजरा करत असतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे असेच खूप महत्त्व आहे. तसेच स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर हळदी कुंकूला महत्त्व आहे. हा एक सौभाग्यकारक सण मानला तरी चालेल. त्यात स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी व कोणत्या रंगाची साडी घालू नये. तर आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक रंगाचं वेगळं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग आहेत जे की शुभ मानले जातात. शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात.
तसेच पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो किंवा नवरीने हिरव्या रंगाची साडी घातलेली असते, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढलेले असते. तसेच हिंदू धर्मशास्त्र सांगते की त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाच्या संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. आणि आजकाल हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. त्या नावाच्या प्रसंगी हिरव्यागार गवताकडे किंवा त्या हिरव्यागार झाडाकडे मनसोक्त पाहण्याने आपलं मन जे आहे ते शांत होतो. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचं ब्लाऊज किंवा हिरवीच साडी घेतो आणि यावरूनच हिरवा रंग आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे समजतं. त्यामुळे शक्य झालं किंवा तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी असेल तर अवश्य घाला. तर आपल्या हिंदू धर्मात लाल रंग हा खूप शुभ मानला जातो. आपण रोज देवाची पूजा करतो किंवा कोणत्याही पूजेसाठी आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो आणि त्याचबरोबर लाल रंग हा सर्व देवतांना आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते म्हणजे कुंकू. हे सुद्धा लाल रंगाचंच असतं. कारण सौभाग्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. कुंकाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व हे खूप आहे. त्यामुळे शक्य असेल तर लाल रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. त्यानंतर तिसरा रंग जो आहे केशरी. केशरी रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. हा केशरी रंग त्याग आणि ज्ञान शुद्धताचे प्रतीक मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा हा ध्वज हा रामकृष्ण हरी आंजनेय रथाचे ध्वज हे हे सुद्धा केशरी रंगाचे होते. कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान बलिदान आणि वीरता याचे प्रतीक होते. केसरी रंग हा दैवी शक्तींचा प्रतिनिधी करतो. या रंगातच सकारात्मक ऊर्जा हे प्रतिनिधी होत असते. त्यामुळे शक्य असेल तर केशरी रंगाची साडी जरूर नेसावी. यानंतर म्हणजेच पिवळा रंग. पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कुठल्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळ्या रंगाचा जास्त वापर केला जातो. तसेच पूजेमध्ये देखील हा रंग खूपच शुभ मानला जातो. पिवळा रंग सूर्यदेव, मंगल आणि बृहस्पती यासारखे ग्रहांचे प्रतिनिधी करत असते. आणि त्यातच एक रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी हा रंग आनंदाचे प्रतीक मानले जाते. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन खूप आपल्या मनाला वेगळीच एनर्जी आल्यासारखी वाटते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येत राहते आणि मन शुद्ध शांतता राहते. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी नक्कीच नेसावी.
आता मी तुम्हाला इथं काही रंग शुभ रंग सांगितलेले आहेत. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू पंचांगानुसार संक्रांतीने संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले त्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करू नयेत हे सांगितलेलं आहे.
आहेत.
म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आले की प्रत्येकाच्या मनात हेच वाटत असतं की या दिवशी कोणत्या रंगावरती आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. पण यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पिवळ्या रंगावरती आलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला संक्रांती दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही, कारण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगारमध्ये बांगड्यांचा समावेश असतं, त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया काठापदराच्या साड्या घालत असतात आणि मंदिरात ववसायला जातात आणि हळदी कुंकू करत असताना आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायला पाहिजेत. आणि तुम्ही सर्वांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. हिरवा रंग अतिशय शुभ मानला जातो. तर अशा प्रकारे संपूर्ण मी माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल.